काय काय चेपूट कोणी
अरे चल रे. अरे आपल्या माहिती नाही, चल.
पाणी भरून तरी वाटली मध्ये भर.
हो, नेट नाही दिसत व्यवस्थित, नेट चालना झालंय. तुमचं जेवण झालं का प्रेम दादा? मला वाटलं कमेंटच दिसेना झालेत का काय. जेवण झालं का प्रेमदादा तुमचं? हो, मी जेवले. तुम तुमचं जेवण झालं का? नमस्कार नमस्कार सुनील दादा, राहुल दादा, हॅलो.
नाही काय ते ते विनिंग असते आता नाही.
हा, तेच विचारत होते मगाशी, तुमचं जेवण झालं का? इथं नेटवर्क लई प्रॉब्लेम आहे हो. सुप्रिया ताई, हाय सुप्रिया ताई, जेवण का? मला लाईव्ह भेटलंच नव्हती. नाही, बंद होती लाईव्ह सुप्रिया ताई. आईचं आज एन्जिओप्लास्टिकचं ऑपरेशन झालं ना, आता ती आहे I C यूमध्ये. काल आम्ही ॲडमिट झालो हॉस्पिटलला, त्यामुळे मी लाईव्हच घेतला नाही. जरा चाललेलं होतं तिचं आता दवाखान्यातलं चेकिंग वगैरे, टेस्ट वगैरे, त्यामुळे मी लाईव्हच घेतला नाही. हो, आहे बरे बरे आहे, I C यूमध्ये आहे. एक दोन्ही साईडचं ब्लॉकेज होते, उजवी डावीकडचं. तर एक साईडचं होतं शंभर टक्के, एक साईड होतं पंच्याण्णव टक्के. मग दोन्ही पण सक्सेसफुल झाले. हो, हॉस्पिटलमध्येच आहे मी. इथं पण नेटवर्क प्रॉब्लेम आहे ना. जेवण झालं का सुप्रिया ताई तुमचं? होय, चालतं या. हम्म, नाही अजून काय तसं सांगितलेलं नाही कधी सोडणार आहे ते. बघूया आता. अजून काय सांगितलेलं नाही तसं प्रेम दादा, कधी सोडणार आहे ते.
तिला जेवण दिलं वरण भात, मी पण जेवले. रात्री म्हणलं चला आता I C यूमध्ये आहे ती, थांबून देत नाहीत ना I C यूमध्ये. म्हणलं चला आपण झोपावं. कमेंट दिसेना, ते कमेंट बंद झालं. हो हो घेते, हो ताई, काय घेते मी तिची. डॉक्टरने सांगितलेलं शंभर टक्के जे ब्लॉकेज आहेत ते आपण ट्राय ट्राय करूया, झालं सक्सेस तर झालं, चांगलंच आहे म्हणले. तर आम्ही म्हणलो बघा झालं सक्सेस तर आपलं, नाही तर काय व्हायचं, एका साईडचं व्हायचं क्लिअर आणि दुसऱ्या साईडचं नंतर तिला त्रास व्हायचा. पण झाले दोन्ही पण ऑपरेशन सक्सेस, दोन्ही साईडचे पण ऑपरेशन सक्सेस झाले, चांगलं झालं ऑपरेशन. हा जेवा जेवा सुप्रिया. मी पण आता लाईव्ह बंद करते, झोपते. हो हो ताई, नक्की नक्की. हो जेवले जेवले, मी जेवले. तिला जेवण दिलं, वरण भात चारला. कारण सकाळी आठच्या अगोदर नाश्ता दिलेला, उपीट, चहा बिस्किट. त्याच्यावर म्हटलं की त्यांना काही पाणी वगैरे जेवण काहीच द्यायचं नाही. मग ऑपरेशन झालं चार चार वाजून तीन मिनिटांनी चालू झालेलं, पाचला संपलं ऑपरेशन. दीपक दादा पवार पाटील, सुप्रियाताई सायकाय शिवराय जय शिवराय दीपक दादा. स्वागत आहे तुमचं दीपक दादा लाईव्ह मध्ये. जेवण झालं का?
नाही भावा, डॉक्टर होते.
सुप्रियाताई जेवले का दादा? लाईव्ह लाईव्ह का मग? मी का? आईचं ऑपरेशन झालंय ना, एन्जिओप्लास्टिक आज. हो, झाले जेवण ताई. सुप्रियाताई तुमचं नाही दादा. सुप्रियाताई जेवण झाले का? दीपक दादा विचारताय.